Namaskar. नमस्कार सर हा सर आता अनेक भागात पाऊस झालेला आहे आणि काही भाग राहिलेले आहेत सर की ज्या भागांना अजून पाऊस झालेला नाही तर हा पाऊस किती तारखेपर्यंत राहील सर असं वातावरण आता ही एक तारखेपर्यंत आहे असं पाऊस पडणार विदर्भात आणि मराठवाड्यात पडणार आहे हा सर जर अकरा दिल्ली इकडे मराठवाड्यात हा सर पाऊस जळगाव हा संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा जालना बीड परभणी लातूर धाराशिव नांदेड यवतमाळ हिंगोली वाशिम वर्धा नागपूर भंडारा गोंदिया आदी हा सर अकोला बुलढाणा जिल्हा या भागात पडणार आहे हा सर आणि वारा आहे ते तीस जून पासून म्हणजे बंद होईल विदर्भ मराठवाड्यात चांगला आणखी पाच सहा दिवस आहे एक पर्यंत हा सर त्यानंतर म्हणजे उघाड मिळेल का एक नंतर म्हणजे एक... एक नंतर पण काय इकडेच पडणार आहे विदर्भातच पाऊस राहणार विदर्भात हा सर सध्याची जी स्थिती समजा पिकांना जीवनदान नक्कीच भेटेल या पावसामध्ये आणि भाग बदलता पाऊस पडणारच आहे थीकला थीकला सर, हो पडणार आहे आज पण त्याला खूप बरंच आहे काल बी बुलढाणा तिकडं खूप पाऊस झाला तिकडं हा सर आपलं खामगाव शेगाव हो मोताळा मलकापूर आज हॅलो बीडकर जाण्याकर हा सर फक्त आता शे, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे की तर त्यांना कधी पडेल सर हॅलो पंचवीस सव्वीस सत्तावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान या तीन ते पुरौ पुरौ या। चार दिवसांमध्ये मराठवाड्यात देखील एक पाऊस पडून देईल चांगला आणि पूर्व पूर्व विदर्भात तर चांगलाच चालले सर पण पश्चिम विदर्भात थोडासा बाकी आहे अजून मग आता सगळीकड पडणार ना आता बरोबर म्हणजे जवळपास सगळ्यांचे सगळ्यांची उद्या भेटणार हा सर तीस जून पर्यंत सगळ्या भागात पाऊस पडून जाईल नक्कीच हो आणि त्यानंतर देखील हा पाऊस पुढचं जो अपडेट आहे ती आपण नक्कीच पुढच्या रेकॉर्डिंग मध्ये तर घेणार आहोत पुढे कसा काय बदल होणार सर नक्कीच आणि आपल्या कपाशीच देखील शेतकऱ्यांना तीस ते म्हणजे एक, एक मिनिटात नियोजन सांगायचं काय कशा पद्धतीने चालू आहे तर काय झालं आम्ही खुरपून घेतलं त्याला काय केलं फवारणी करून घेतली हा सर फवारणी आता लगेच हो लगेच केली त्याला काय केलं मी हा सर कीटकनाशक मावा तोडफोड्या हा सर नक्कीच तोड़ सर, सर। शेतकऱ्यांना आपल्या अंदाजाचा फायदा होत असेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी आपल्याला मध्ये सांगावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा धन्यवाद सर